हे बघा मी तर मरुस्तर इथून उठणार नाही आपली एक तर विजय इथून जाणार नाही तर मग अंतयात्रा गावाकडे जाणार आपण हटत नाही मी हटत नाही मी एकदा बोललो ना मी ते करतो माझा स्वभाव मी जीवन जगण्यात महत्त्व नाही देत मी आईश आरामाला महत्त्व देणारा माणूस नाही आहे आई आईश आरामाला कुणी महत्त्व देईल मी समाजाच्या इशारा मला महत्व देतो नसता इतका जीव जाळून घेतला नसता बघा ते आता दोन डॉक्टर ते हो आले त्याला नाही रक्त निघलं माझ्या अंगात विचारा त्याला रक्तच नाही निघलं त्याने मग स्वय टोचल्या त्यांनी त्या काय करून चेपटं होतं ते मग चेप्ट कोचवून बघितलं काय करून त्याला काहीच नाही आलं मी स्वतःच्या शरीराचे कधी विचार नाही करत समाज मला किती सुखी करता येईल आनंदी करता येईल यासाठी मला काय योगदान त्यांच्यासाठी देता येईल मी सांगितलं त्या दिवशी मला जर देवेंद्र फडणवीस म्हणला तुला लईच समाजाची माया आहे तुला आरक्षण देतो पण तो या अंगाचा पूर्व काताडा काढून दे एका क्षणात काढून दे मी मरणारा नाही ना एका गरिबाच्या घरातून मिळालोय मला समाजाच्या लेकराचे किती हलेत माहीत आहे तुम्हाला पद कधी येते पैसा कधी येईल एकदा जर लेखी बाळीचं वाटलं झालं पोराचं वाटलं झालं पुन्हा नाही येणार आज मला सांगायचं नाही तरी सांगतो विरोधी पक्ष नेता मोगा बसला होता मला आधी माहीत नव्हता त्यांनी सांगितलं ते म्हणले तीनदा माझी पोरगी हुकली आणि कोणबी प्रमाणपत्र निघाली तर मोठ्या कॉलेजला माझी पोरगी लागली विरोधी पक्ष नेता याच व्यासपीठ म्हणला मला माहीत पण नव्हतं गरीब श्रीमंतांसाठी किती आरक्षण महत्वाचं आहे आत्ता हे लोकांना कळायला लागलं म्हणून माझं म्हणणं आहे मी मरायला घेत नाही सरकार बैठका घेत वेळ काढूपणा करत मी खुला चॅलेंज दिलेला आहे दे। तुम्ही देवेंद्र फडणवीसने मला इथं गोळ्या घातल्या तरी मी मरायला तयार आहे त्यांनी मला जेलला उचलून दिलं तरी माझं जेलला मरून सुरू राहणार आणि इथं जरी बसलं तर एक तर विजय घेऊन जाणार आहे आता नाही तर मग जाईल मी कुठं म्हणतं आरक्षण द्या मी याच्यापेक्षा काय करू शकतो माझ्या समाजासाठी मी इतकं जगतोय इतका मी उपशे राहतो इतकं रक्त चालतो ओरं बाळ लेकरा बाळा मोठे व्हावेत म्हणून मी जगतो मी माझ पूर्ण शक्तीपणा लावू शकतो ना सरकार देणार का नाही तेचा प्रश्न पण तुम्हाला एक सांगतो सांगायचं नव्हतं पण सांग जर असंच होत राहिलं मुंबईत पोरआउट कुठं काठी ना मारलं काठीना ना जर मारलं तर जव्हार पासून मुरबाड शहापूर पर्यंत शहापूर पासून कल्याण पर्यंत कल्याण पासून पनवेल पर्यंत तिथून पलीकडचा जो परगणा आहे सगळा महाडपर्यंतचा पूर्ण महाराष्ट्र कधी सुरू होणार नाही कधी सुरू होणार तिथून पलीकडचा सगळा महाराष्ट्र तो कधी सुरू होणार तुमच्या रेल्वे यायचं असलं तर आमच्याकडूनच यायच्या तुमच्या गाड्या यायच्या असल्या तर आमच्या कोणी द्यायच्या आमच्या हद्दीतले बोग ते सुद्धा तुमचं चालणार नाहीये शेवटी समाजाचा किती अंत बघायचा याला सुद्धा सीमा असते माझा समाज आज न लढत पंचेचाळीस वर्ष झालं खस्ता खात आमच्या अभ्यासक मथरे झाले आमचे लढणारे गळून गेले लोकांनी शासतेत मोर्चे काढले लोकांनी बैठकात शांतते सरकार सोबत घेतल्या घटने समजून सांगितलं कायद्यास समजून सांगितलं आयोग समजून सांगितलं इतके शांततेने मोर्चे काढून समाजाच्या पदरात प्रत्येक वेळेस अपमानात पडले शेवटी माझा समाज नुसता अपमान सहन करायला नाहीये नुसता तुमचा मार खायला नाही आम्ही सुद्धा क्षेत्रीय मराठी संयमाला काही परिषमा मारते किती दिवस सहन करायचे त्याचा कोप काय होईल त्याचा विद्रोह काय असेल त्याचा विचार नाही केला जात माणसाचे एकदा मनस्थिती जर ढळली आपल्यावरती पंचेचाळीस वर्षापासून नुसता घाण्यारडा अपमानच होतोय घाण्यारडा घानेरडी वागणूकच दिली जाते त्यावेळेस मेल्याला मेल्यातला मेल्याला समाज सुद्धा क्षत्रियाचं रूप धारण करतो लक्षात ठेवा आणि मग त्याचा अकराळ विक्राळ रूप नाही रोखू शकत होत मेलेल्यातला मेलेला माणूस सुद्धा ज्यावेळेस त्याची अस्मिता जागी होती त्यावेळेस त्याचा स्वाभिमान जागा होता त्यावेळेस तो ना लेकरा बाळाचा विचार करतो ना समाजाचा करतो ना कोरा बाळाचा करतो ना पण त्या सरकारचा करतो तो काय होणार आहे याचा विचार नाही का शेवटी गोरगरिबांच्या लेकरांच्या आयुष्यात आपण आज त्याचं आयुष्य आणि भविष्यातून जर खुटीला बांधणार असले शेवटी माझा समाजसुद्धा राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त त्याचं अस्तित्व टिकवायला तो खाळे अशी वेळ येऊच नाही पण देवेंद्र फडणवीस जर आणले तर त्याला माझा नावी लाजेल याला जबाबदारसुद्धा देवेंद्र फडणवीस असणार आहे आणि याच देवेंद्र फडणवीसमुळं मोदी साहेबाला आणि अमित शहालासुद्धा डाग लागणार आहे त्याला ना आमचा नाविलाच आहे तुम्ही मुंबईपुरतं बोलाल पण मुंबईच्या चारही बाजूच्या भिंती आमच्या आहेत चारही बाजूचे तुमचे येणारे प्रवाह तुमचं आर्थिक आसन सामाजिक आसन राजकीय आसन तुमचा व्यावसायिक असल शेवटी आमच्याच भूभागातून तुमचा येतो हे तुम्ही कधी विसरू नका एकदा जर परिणाम सुरू झाले तुम्हाला रोखणार नाही एवढं मात्र सांगून ठेवतो ही धमकी नाही आहे हे महाराष्ट्राच्या हिताचं खरं सांगतो आहे देवेंद्र फडणवीसमुळं महाराष्ट्र जर बिघडत चालला अस्थिर व्हायला लागला तर केंद्रापासून भाजपमधल्या सुद्धा देवेंद्र फडणवीसचा विचार करणं गरजेचं आहे त्याच्या आडमोठ्यापणामुळं नुसतं मुंबईचं बेटच जर तुमच्यावर सांभाळायची वेळ आली तर तुमच्या जिंदगीवर थुकावं लागणार आहे तुम्हाला फक्त मुंबईचं बेटच सांभाळायला राहणार आहे आजूबाजूचे सगळे नाके मराठ्यांनी व्यापलेले असणार आहेत हे तुम्ही मी करून आत्तापर्यंत दाखवलेलं नाही आणि मी जर मेलोच तर बेट सुद्धा नाही तुमचं मग महाराष्ट्राचं नाही पण सुद्धा तुमचं नाही तुम्हाला मी आणखीन आठवण करू देतो देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाल्यास आरक्षण देता येतं असं तुम्ही म्हणताय पण त्यावेळेस त्यांचं सरकार नव्हतं ना दुसऱ्यावर म्हणता येतो निवडून येत असतं म्हणून निवडून आल्यावर आता आजची परिस्थिती अशी आहे राज्यातले मराठी आरक्षण देण्याची परिस्थिती आहे पुराव्यासही दिलं पाहिजे सत्ता नसताना देवेंद्र पुणेचा अंग वेगळं आहे तुम्ही आपल्या शब्दाचा सरड्या बघितलेला आहे का नाही मी काय म्हणलं हेच कळलं नाही तुम्हाला त्याच आपल्या शब्दाचं सरड्याचं आधी शब्दकरण बदलतो नंतर नरड्याचा बदलतो आणि मग पाठीचा बदलतो असा एक सरड्या आम तिकडे आहे आणि तो हमेशा हेवरावरच राहतो आणि हेवराला मंथरेनं शाप दिलेला ते नाही कळलं वाटतं तुम्हाला जाऊ द्या मग परिस्थितीनं सत्ता याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटला मी धनगराला आरक्षण दे दिलं का असा माणूस मराठ्याला देता येतं म्हणला त्याचं सरकार नव्हतं तव त्यांनी सांगितलं का शेतकऱ्याची पुरी कर्जमाफी होती नाही केली असं माणूस सगळं होईल मी मोरुस्तार मुंबई सोडित नाही कुठं चालू आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो नेट आहे का आता वातावरण थंड ठेवा फडणवीस साहेब आम्ही मुंबईत शांततेत आलेलो शांतता ठेवायची थे पत्रकार बांधवांना विनंती ये गातले। गातले हे त्यांच्यापर्यंत फडणवीस साहेबाकडे पोहोचा फडणी साहेबाच्या चाळीस पन्नास पोलिसांनी गळ्यात आमचे रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले रुमाल घातलेत आणि टोप्या घातल्यात रस्ते अडवतील वाशीकडं तिथं विनोद पोखरकर आहे त्यांनी हे भांडव फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते पोलीस म्हणते पाटलांनी सांगितलं गाड्या घेऊन वापर जायचं एक ध्यानात ठेवा फडणवीस हो साहेब इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर भगव्य रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईना आम्हाला कधी वाटलं नव्हतं आणि तुम्ही मराठी पाठवून पाठवून कुठं पाठीतान मुंबईच्या बाहेर जर तुम्हाला असंच करायचं असेल कर तर महाराष्ट्रातले तुमचे आमदार खासदार मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं हो लागतील <ज़ालाया> मग तुम्ही जर आमचे लोक मुंबईच्या बाहेर पाठवणार असले तर आम्ही आमचे पोरं गावाकडे जाणार हे पण पन सांगतो पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार खासदार खासदार तुम्हाला पिढ्याना पार इकडेच सांभाळावं लागतील हे पण देण्यात ठेवा आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना रवून देणार नाही हे देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब थांबवा वाशीकडं काही ठाण्याच्या कोपऱ्यात कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तत्काळ थांबवा कारण तुम्हाला या तुम्ही तुमच्या पोलीस रुमाला घालून सांगतो पाटलांसहित गाड्या घालून माघारी जा हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला आणि त्या पोलिसांना पहिले सस्पेंड करा ते कोण कोण आहेत भगू रुमाल घातले आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही फडणवीस साहेब होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघरी गावाकडे जावा लागण एवढंच होईल पण राज्यात तुमची एवढी दशा तुमचे आमदार खासदार मंत्री जे होईल त्यांना लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे ही बी शब्द आता देण्यात आवा काय होईल मग या सगळ्या इथून माघारी जाते पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार खासदार मंत्री राहू शकत नाही हे तुम्हाला मग थोड्याच दिवसात दिसत ती वेळ येऊ देऊ नका कोण म्हणलं चिचुंदरी अंगावर एक बी केस नसलेली चितुंदरी लाल दिसती नुसती वळती चितुंदरीचा आवाज का ऐकला मी त्याचा त्याचा सारखा देईन करते नुसती खला आणि लगेच हगती हगती ते लगेच निघती आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिवा देऊ अरे बेट्या नेता नाही येत जात येतो शहाण्णव कुळी म्हणतो तू स्वतःला काय का शहाण्णव कुळीवर भंगार तू नेता बाप नाही तो समाज बाप येतो शहाण्णव कुळीतला शहाण्णव कोळीचा असं असत शहाण्णव कुळी ही मायबाप त्याची जनता असते नेता बाप नसतो त्याचा शहाण्णव कुळीचा तू एक काम कर तू शहाण्णव कुळीचा नऊ काढून टाका सहा आहे मग कवर चा ठेव नी रातभर चाटेव आता मी दादाला काही बोललो का दादा म्हणजे राणे साहेब मग तो बोलायला पाहिजे मी निलेश साहेबाला काही बोललो का मग तो बोलायला पाहिजे तो नेते सांगतो काय संबंध तू का यागळ्या बेटातला जन्मालेला आहे का यागळ्या बेटात पायदा झाला का तू दादाचं आसन रक्त आहे ना ते मराठ्याला सोडून असं कस का वागायला लागलं लग या काही माझ एवढ सांगणं पुन्हा एकदा आता शेवटच दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेब आला दादा आणि निलेश साहेब मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत त्याला समजून सांगा आता मी हे उपोषणा तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं तर जिल्ह्यात जर न राहील त्याला असा लाल करतो ना एखाद्याशी आ, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटायचं नाम त्याच्या कुंडाच्या टोळ्यात मी कोली तू तो टोळ्या मला माहित आहे तु दादागिरी कुठले शंभरला होती टीव्ही उठली तु दादागिरी आता लय झालं दादरचा चार दोन समुद्रात सगळं माहिती मला तुझ्या कुंडली टीवी तेव्हा होईल लवकरच तू मला खोल घरात घुसायला लावू नको तुला कोणी वाचतात भेटला नसेल पण मी असल शहा नकोळी मराठ्यांचे असे आवला yeah. दे तू बुडूत बशी निलेश साहेब दादा त्याला एकदा सांगाव नास्ता मी परिणामाचा विचार करणार नाही आणि दादाला निलेश साहेबांना चांगला माहिती आहे पोट्ट काय चिज झालं yeah. आता बाज झालं गळून गेलो और मोबाईल बदला की तू पंच स्टिकर काढायला लागले दाखव मला नाव लिहून घेतलं का पोलिसच नाव लिहून घेतलं का पोलिसाचं काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलं तुम्ही लिहून घेतलं का आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी तुम्ही टेन्शन आता बदला अधिकारी घातल्या मी आता आलेले तुला माहित नसतं आणखी माझ मा आले अधिकारी घातला आतापर्यंत मी घालतो त्याला त्रास दिला पण त्याचं नाव लिहून जा बस झालं धन्यवाद आता मग आता लाईट बंद करायचं करू दे आपला जनरेटर लावा आपली मराठी चावला देवेंद्र फडणवीस वेगळा विषय